विकास गोगावले यांच्या उपस्थितीत श्री कोटेश्वरी देवी भव्य कमानीचं उद्घाटन, नाव न घेता केली स्नेहल जगताप यांच्यावर सडकून टीका. महाड शहरातील जागृत स्वयंभू देवस्थान असणाऱ्या कोटेश्वरी तळी येथील स्वयंभू श्री कोटेश्वरी देवी मंदिराकडे जाणाऱ्या मार्गावरील नूतन भव्य कमानीचं उद्घाटन सोमवारी मंत्री भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र, युवासेना कोर कमिटी सदस्य तथा कोकण विभागीय सचिव विकास गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. या प्रभागातील माजी नगराध्यक्ष सुनील कविस्कर, नगरसेवक सौ शुभांगी शेडगे, दीपक सावंत यांच्यासह काही प्रमुख मंडळींनी मंत्री गोगावले यांच्याकडे या कमानीसाठी मागणी केली होती. त्यानुसार प्रभागातील युवा पदाधिकारी भूषण शेलार, प्रथमेश शेडगे यांनी मंत्री गोगावले यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर गोगावले यांनी नगर परिषदेच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून निधी उपलब्ध करून दिल्यामुळे एकूण चौदा लाख एकोणनव्वद हजार दोनशे त्रेपन्न रुपये अंदाजपत्रकीय रकमेची कमान उभारण्यात आली आहे. या उद्घाटन प्रसंगी माजी नगराध्यक्ष सुनील कविस्कर, माजी नगरसेवक दीपक सावंत, रमेश पवार, शुभांगी शेडगे, सुचिता जाधव, सुनीता, शिवसेना प्रवक्ते नितीन पावले, शिवसेना शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, शिवसेना शहर संपर्क प्रमुख सिद्धेश पाटेकर, शहर संघटक निखिल शिंदे, युवासेना शहर प्रमुख सिद्धेश मोरे, महिला आघाडी प्रमुख विद्या देसाई, नगरसेवक सुनील अगरवाल, नितीन आरते, युवासेना संपर्क प्रमुख राजेश पावले, युवासेना संघटक रोहन शिंदे, उपशहर प्रमुख अशोक पार्टे उपस्थित होते. यावेळी विकास गोगावले यांनी माध्यमांशी संवाद साधताना महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांच्यावर नाव न घेता सडकून टीका केली आहे.
भरत शेटनी गेले शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अडीच वर्षाच्या पूर्वी जे काही विकास कामाचा धडाका या ठिकाणी सुरू केला, त्यावरती आपण बघितलं असाल जवळपास साडेतीनशे कोटी रुपये आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली या महाड शहराला आम्ही आणले. आणि आमच्याकडे गेले पस्तीस वर्ष नगरपालिका नसताना सुद्धा अडीच वर्ष फक्त प्रशासक उभा राहिला आणि त्यावर त्या अनुषंगाने आज ज्यांनी पाच वर्ष या शहराचं नगराध्यक्षपद भूषवलं त्यांनी मागच्या निवडणुकीला चार कमान्यांचं आश्वासन दिलं होतं आणि चार वेळा पक्षही बदलला, परंतु ते त्यातली एकही कमानी आपल्याला कुठं दिसते का त्यांनी महाडमध्ये उभी केली. परंतु ही ऐतिहासिक कमानी आई कोटेश्वरी मातेच्या मुख्य प्रवेशद्वारावरती इथल्या माझ्या सर्व गावातल्या लोकांनी जी मागणी केली होती आणि त्या मागणीकरता भरतशेठ गोगावलेंनी हा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला आणि त्याबद्दल ही संधी आणि ही सेवा जी भरतशेठच्या हाताने या ठिकाणी घडली त्याबद्दल मी सर्व कोटेश्वरी ग्रामस्थांचा अत्यंत मनापासून आभार मानतो.
तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी.